नमस्कार मंडळी, मी गोपाल निकस, विदर्भदूत, सदैव समाजासोबत. आज तुम्ही म्हणत असाल मी कुठे आलो, तुम्हाला दाखवू शकतो. मी एका नेरवर सेंटर पॉईंटवर उभा आहे आपल्या भारताच्या. तुम्ही म्हणसाल आता भारताच्या कसं काय बोलता ते, तर बघा अक्षवृत्त आणि रेखावृत्त याच्यामधून एक कर्कवृत्ताची रेषा जाते. ही रेषाच म्हणजे आपलं सेंटर पॉईंट, म्हणजे वाडी आणि सावत्रा. तुम्ही म्हणसाल आता वाडी आणि सावत्राच का जातात? तुम्हाला माहिती आहे अकोल्यामध्ये आपलं टेम्परेचर काय असते, तर टेम्परेचर सर्वात जास्त हे अकोल्यामध्ये असते. याचं कारण एकच आहे, इथं सर्वात जास्त तापमान असायचं एकच कारण की आपण मध्यरेषेवर आहोत. आणि आपण मध्यरेषेवर म्हणजे आपण मध्य सेंटर आपलं असं आहे, गोदावरी खोरा आणि तापी खोरं याचं पण आपलं सेंटर आहे. तर हा जो कालवा मी आपल्याला दाखवत आहे, हा जो कालवा आहे सावत्र्यापासून अंडरग्राऊंड केलेला तर वाडीपर्यंत दोन पॉईंट पाच, मला वाटते अडीच किलोमीटर. तर हा जो कालवा आहे, जे पाणी जे पेनटाकळीचं पाणी जे देऊळगाव साखर चालण्याला, आता देऊळगाव साखरच्या वास्तविक पाहता गोदावरी खोऱ्यामध्ये मोडते आणि आपण तापी खोऱ्यामध्ये, म्हणजेच आपल्या इकडल्या ज्या डावीकडल्या नद्या आहेत ह्या आपल्या अरबी समुद्राला मिळतात आणि उजवीकडल्या ज्या नद्या आहेत देऊळगाव साखरच्या पडून समोरच्या ह्या आपल्या गोदावरी खोऱ्याला मिळतात, म्हणजेच बंगालच्या उपसागराला मिळतात. तर हे जे खोरं एक करून जो नद्याजोड प्रकल्प आला होता आपला बीजेपी सरकारच्या काळात, तेव्हा राज्यामध्ये आपलं शिवसेनेचं सरकार होतं आणि आपले खासदार प्रतापराव जाधव साहेब मंत्री होते. तर त्यांनी पुढाकार घेऊन हा कालवा या मार्गे वळवून आपले जानेफळचे गट्टाणी साहेब इंजिनियर यांच्या देखरेखीमध्ये हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. आणि याच्यामुळं तीस चाळीस गावाला आज जे पाणी मिळते आहे, ठीक आहे, भले आज दोन चार सहा महिने झाले म्हणा, का एक दीड वर्ष झालं बंद आहे, परंतु याच्या आधी आपण उत्पन्न घेतलं आणि समोरही घेणार आहोत. आणि कालव्याचं काम आजही चालूच आहे आता, ठीक आहे, मला वाटतं काय एकशे नव्वद पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर झाले त्याच्यावर आणि होणारच आहे. काय जी रक्कम ही मला निश्चित सांगता येणार नाही, परंतु त्यांनी जे काम केले हे नाकारताही येणार नाहीत आणि असं काम भविष्यात कोणी करणेही नाही. हे मला तरी वाटत नाही आपल्या छत्तीस जिल्ह्यापैकी हे काम कुठं असं झालेलं असेल, अंडरग्राऊंड बोगदा आणि या खोऱ्याचं पाणी त्या खोऱ्यात न्यायचं, हे म्हणजे अशक्य काम वाटते. हे तेव्हाही अशक्य वाटत होतं ना, आजही अशक्य वाटते. तर हे लोकांना कळणार नाही, जेणेकरून नवीन पिढीला कळणार नाही. जे नवीन पंचवीस तीस वर्षाचे पोरं आहेत याला नाही समजणार. जेव्हा इथं कालव्यावर येतील, कॅनॉलवर येतील, सावत्र्यात येतील, तेव्हा त्याला निश्चित पाहायला मिळेल की बाबा हे काय सोंग आहे असं आणि कसा काय अंडरग्राऊंड बोगदा आहे असा हा. याच्यामधून अक्षरशः ट्रक वगैरे गाड्या वगैरे जात होत्या पहिले, परंतु आता पाणी भरपूर असल्या कारणानं आता काही वाहनं वगैरे बंदी घातलेली याला. तर ठीक आहे, मी हेच काम दाखवण्यासाठी आलो होतो. आणि खासदार साहेब जे करतात ते चांगलंच करतात. आज जो कार्यक्रम झाला आपला कृष्णा पाटलांनी ठेवला होता आपल्या दुध्यामध्ये, त्याच्याबद्दलही थोडं बोलतो. जे खासदार साहेब करतील ते चांगलंच करतील. कोणी ठीक आहे, मला दोन चार जण बोलले की बाबा एकनिष्ठाचं काय एकनिष्ठाचं काय, तर ठीक आहे बाबा बाबा असं काही नाही, खासदार साहेबही सगळ्यावर लक्ष ठेवून येत. आमचे अशोक गोपसरेड्डी असतील, आमचे किशोर.